मित्रांनो, मराठा समाज म्हणजे महाराष्ट्राची शान. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्यांनी आपलं रक्त सांडून हिंदवी स्वराज्य उभारलं तेच हे मराठी. शेतात कष्ट करणारा शेतकरी, रणांगणावर लढणारा मावळा, कारखाने उभारणारा उद्योगपती आणि गावोगावचे कारभारी, सगळ्या ठिकाणी मराठा समाजाचा प्रभाव. पण स्वातंत्र्यानंतर नवी व्यवस्था आली. नोकरी, शिक्षण, स्पर्धा परीक्षांमध्ये आरक्षणाच्या आधारे अनेक इतर जाती पुढे जाऊ लागल्या. मराठ्यांनी सुरुवातीला मेहनतीवर भर दिला, पण जसा जसा काळ गेला तसं जाणवायला लागलं, आपण मागे पडतोय, आपल्या मुलांना न्याय मिळत नाही. 80च्या दशकात आंदोलनं सुरू झाली. 90च्या दशकात मराठ्यांचा आवाज जोरात वाढला. आरक्षण हवं नाहीतर रस्त्यावर उतरणार हा सूर तीव्र झाला. सरकारनं कधी समित्या नेमल्या, कधी अभ्यासगट, पण खरी अंमलबजावणी मात्र झालीच नाही. 2014मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनं मराठ्यांना 16% आरक्षण दिलं. आनंद झाला, पण लगेच कोर्टात याचिका गेली. मुंबई हायकोर्टानं काही प्रमाणात मान्य केलं, पण सर्वोच्च न्यायालयानं तो कायदा बाद केला. कारण काय? 50%पेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही. म्हणजेच मराठ्यांना दिलेलं आरक्षण कायदेशीर चौकटीत बसत नाही. आता समाजात संताप आणखी वाढला. आंदोलनं, मोर्चे, दंगली काही ठिकाणी झाली. मित्रांनो, अशा पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील उभे राहिले. ते म्हणाले, आता फक्त गप्प बसून चालणार नाही, उपोषण आंदोलन करून सरकारला पायघड्या घालायला भाग पाडायचं. 2023मध्ये जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात त्यांनी 17 दिवस उपोषण ठोकलं. राज्य सरकारनं सोडवणूक करायचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हस्तक्षेप केला. शिंदे समिती स्थापन करण्यात आली. या समितीनं कुणबी नोंदणी शोधण्याचं काम हाती घेतलं. तेव्हा जरांगेंना सांगण्यात आलं, तुमच्या समाजात लाखो नोंदी सापडल्यात, त्यावरून दाखले मिळतील. उपोषण संपलं, पण समाधान झालं नाही. 19-20 जानेवारीला लाखो मराठे मुंबईकडे कूच करू लागले. मुंबई पोलिसांना भीती वाटली, इतका मोठा जमाव थेट मंत्रालयापर्यंत पोहोचला तर प्रशासन कोसळेल, म्हणून आंदोलकांना वाशीला अडवलं. वाशीच्या मैदानात 3 दिवस धडाकेबाज वातावरण. जरांगेंनी मागण्या मांडल्या. 54 लाख कुणबी नोंदी सापडल्यात, त्यापैकी 37 लाखांना दाखले मिळालेत, बाकीच्यांना तातडीनं द्या. ज्यांच्या घरात नोंद सापडली त्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही दाखले द्या. मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून सरसकट आरक्षण द्या. सरकार हादरलं. तातडीची मंत्रिमंडळ बैठक बोलावण्यात आली. निर्णय झाला, सगळे सोयऱ्यांसाठी अध्यादेश. मंत्री दीपक केसरकर आणि मंगलप्रभात लोढा, अजून काही मंत्री वाशीला गेले. जरांगेंना कळवलं, सरकारने आदेश काढलाय, पण जरांगे ठाम राहिले. मी आंदोलन सोडेन, पण फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या हस्तेच. दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री eknath shinde स्वतः वाशीला आले. राजपत्र दाखवलं, गुलाल उधळला, जरांगेंना ज्यूस दिला, जल्लोष सुरू झाला. eknath shinde त्यावेळेस म्हणाले होते, मराठा समाजानं मोठमोठ्या नेत्यांना तयार केलंय, आता मला समाजाला न्याय देण्याची संधी आली.
कुणबी नोंदीवरून दाखले वाटले जातील, आरक्षण कायदेशीर चौकटीत टिकेल याची हमी आहे. ओबीसींवर अन्याय होणार नाही, पण मराठ्यांनाही तेवढ्या सवलती मिळतील. त्याआधी दसऱ्याच्या मेळाव्यात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं, मी मराठ्यांना आरक्षण देईन. वाशीच्या मैदानावर त्यांनी पुन्हा एकदा तेच वाक्य उच्चारलं. पण मित्रांनो, सरकारची गाडी पुन्हा हळू झाली. दाखले मिळायला वेळ लागला, सगळे सोयऱ्यांच्या दाखल्याचा प्रश्न अडकला आणि समाजात पुन्हा अस्वस्थता वाढली आणि मग पुन्हा आंदोलन पेटलं. आझाद मैदानावर हजारो लोक जमलेत. जरांगे पुन्हा उपोषणासाठी बसलेत. लाखो मराठे मुंबईत दाखल झालेत. या सगळ्या गदारोळात पत्रकारांनी raj thackeray यांना विचारलं, जरांगे पुन्हा आंदोलन का करतायत? raj thackeray म्हणाले, हे मला विचारू नका. मागच्या वेळेस शिंदे नवी मुंबईत जाऊन म्हणाले होते हा प्रश्न सुटला, मग आज पुन्हा का झालं आंदोलन? याचं उत्तर फक्त शिंदेकडे. मित्रांनो, एवढ्या छोट्या वाक्यांनी मोठं वादळ उठलं. लोक म्हणू लागले, शिंदेंनी मराठा समाजाला फसवलं का? शिंदेंच्या बचावासाठी चंद्रकांत दादा पाटील पुढे आले. ते म्हणाले, शिंदेंनी कुठलंही खोटं आश्वासन दिलं नाही, जे लिहून दिलंय ते पाहिलं जात आहे. तहसील स्तरावर स्वतंत्र डेस्क तयार झाले, दाखले दिले जात आहेत, प्रक्रिया सुरू आहे. पण जरांगे पाटील समाधानी नाहीत. त्यांनी माध्यमांशी बोलताना संतापून सांगितलं, devendra fadnavis मंत्र्यांना काम करून देत नाहीत. समाज मेला तरी चालेल, पण दिल्लीतील वजन कमी होता कामा नये असं त्यांचं धोरण आहे. आमच्या तिन्ही गॅजेटची अंमलबजावणी झाली नाही. एक वर्ष झालं तरी सगळे सोयऱ्यांचा प्रश्न लांबतोय. जर असंच सुरू राहिलं तर गावोगाव भाजप नेत्यांना बंदी करू. मित्रांनो, इथे एक नवा प्रश्न निर्माण होतो. जर मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलं तर विद्यमान ओबीसींना वाटतं आमच्या हक्काचं आरक्षण कमी होईल, म्हणूनच संघर्ष तीव्र होतो. सरकार एका हातानं मराठ्यांना समाधान द्यायचा प्रयत्न करतं तर दुसऱ्या हातानं ओबीसींची नाराजी थोपवायचा. हे राजकीयदृष्ट्या फार गुंतागुंतीचं आहे, कारण मराठा समाज मतदारसंख्येनं प्रचंड मोठा आहे, पण ओबीसींचाही मतदारांवर तितकाच प्रभाव आहे. म्हणूनच या आंदोलनाला राजकीय रंग चढतो. शिंदेंना वाटतं जर मराठ्यांना जिंकवलं तर आपली ताकद वाढेल. फडणवीस साहेब विचार करतात ओबीसी मतदार नाराज होता कामा नये. uddhav thackeray, sharad pawar, raj thackeray हे सगळे या आंदोलनाकडे बारीक लक्ष ठेवून आहेत, कारण याचा थेट परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणाच्या निवडणुकांमध्ये होणार आहे. आता मित्रांनो, प्रश्न एकच आहे, मराठ्यांना खरंच आरक्षण मिळणार का? शिंदेंनी दिलेलं वचन पूर्ण होईल का, की सगळे पुन्हा राजकारणात विरघळेल? इतिहास सांगतो, मराठा समाज फसवणूक सहन करणार नाही. जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलने अजून मोठी होतील, सरकार अजून हादरतील आणि निवडणुकीत त्याचा परिणाम होईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.